माझं काम एकदम अतिशय खूप चांगलं होतं. तर मी उंच खडक या ठिकाणी शिक्षिका होते. त्या ठिकाणी पट कमी झालेला नव्हता, मुलं शाळेतून गेलेले नव्हते, परंतु तिथं वातावरण खराब करून एक हे वेगळी त्याला वेगळं वळण दिलं गेलं. आणि आमचं काम चांगलं असतानाही साहेब त्या दिवशी खताळ साहेबसुद्धा म्हटले की तुमचं काम शिक्षकांचं दोघांचंही काम चांगलं असताना ते ठाम राहिले की ह्या शिक्षकांना काढल्याशिवाय मी इथून जाणार नाही, उपोषण करणार आहे. मग त्यांना काढावं लागलं. त्याच्यानंतर मूळ ठिकाणी आम्हाला हजर व्हायला सांगितलं त्या दिवशी. तर त्या दिवशी मला त्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी येऊ नका तुम्ही, सगळ्यांची मनस्थिती नाही आहे. परंतु हा अन्याय, माझं काम चांगलं एकदम उत्कृष्ट काम आहे माझं. मी याच्या आधी ज्या ठिकाणी काम केलं आहे सगळ्यांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. मी आताही ज्या ठिकाणी मला धुमाळवाडी या ठिकाणी मला नियुक्ती दिलेली आहे त्या ठिकाणी माझं एकदम सुंदर प्रकारचं काम चालू आहे. आता त्यांनीसुद्धा मागणी केली माझी की मॅडमचं काम खूप चांगलं आहे, परंतु हे वागणं त्यांचं म्हणजे यांना नको असं, ह्या मॅडमला इथं ह्या गावात येऊ द्यायचं नाही किंवा इथं त्यांना येऊ नका असं सांगणं त्यांचं खूप चुकीचं आहे. म्हणजे माझ्यावर हा खूप अन्याय झालेला आहे. हा म्हणजे तेव्हाच याच्यावर बोलायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. खूप त्यावेळेस मलाही खूप मानसिक त्रास झाला, मी खूप मानसिक त्रासाला सामोरे गेलेली आहे. परंतु आज याचा उद्रेक होतोय. साहेबांनी त्यावेळेस त्यांची मागणी होती म्हणून त्यांना तिथं तो शिक्षक दिला, म्हणून त्यांना दुसरीकडे माझी व्यवस्था करावी लागली, म्हणून दुसऱ्या ठिकाणी मी गेल्यानंतर माझं काम तिथं चांगलंच आहे. मग आता परत कशाला मूळ आदेश देतात मूळ शाळेवर हजर व्हायचं. मग मूळ शाळेवर हजर व्हायचं तर मग मी ज्या ठिकाणी गेले तिथं माझं काम चांगलं चालू आहे ना. मग चांगलं चालू असताना लोकांची मागणी आहे की त्या ठिकाणी ते शिक्षक पाहिजे. ज्यावेळी ते ठाम राहिले की हे शिक्षक पाहिजे ते शिक्षक पाहिजे, मग मनाप्रमाणे कोणतेही शिक्षक काम चांगलं असतानाचा शिक्षक नको असं म्हणणं चुकीचं आहे ना. आमच्यावर खूप अन्याय झाला त्यावेळेस. दोन्ही शिक्षक काढायचे, आम्हाला आमचे शिक्षक पाहिजे.
एका व्यक्तीच्या हट्टापायी झाले.
एका व्यक्तीच्या हट्टापायी झाले ते.
एका व्यक्तीच्या हट्टापायी हा सगळा गदारोळही त्याच्याच पायी माजलाय.
हो, ते बोलताय त्यांना बोलू.
हो,
तुम्ही बोला तुमच्या पद्धतीने बोला, जे जे वाटतंय ते बोला.
बस एवढंच आहे का?
हो.
म्हणजे तुम्ही एका व्यक्तीच्या 8 तासापायी तुमची बदली करण्यात आली असं तुम्हाला म्हणायचं?
हो. हो. माझी कोणत्याही प्रकारची चुकी नव्हती तिथं, किंवा माझं काम माझं कोणत्याच प्रकारची तिथं मी त्या सगळ्यांना सांगत होते त्यावेळेस की माझी चौकशी करा, माझं काम बघा.
शालेय व्यवस्थापन समितीत तुमच्याबद्दल तक्रार नव्हती, गावची तक्रार फक्त एका व्यक्तीच्या 8 तासापायी तुमची बदली करण्यात.
नाही. हो.
त्यांना हा सगळा तालुका वेठीला धरलाय.
हो. हो. माझं काम एकदम अतिशय खूप चांगलं होतं.